मित्रांनो, हीच ती Tata punch ईव्ही. ऊसाची ट्रॉली सुद्धा हिचं वाकडं काय करू शकली नाही. दहा लाख ते साडे पंधरा लाखाच्या घरामध्ये ही Tata punch ईव्ही येते. चारशे एकवीस किलोमीटरची रेंज आहे. दोन बॅटरी पॅक आहे, पंचवीस आणि पस्तीस. आणि महत्त्वाचं म्हणजे एकशे वीस हॉर्स पॉवर, एकशे नव्वद एन एमचा मॅसिव्ह टॉर्क आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, समोर तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा पाहायला मिळणार, connecting L E D D R L, turn indicator सुद्धा तुम्हाला एल ई डीजमध्ये आणि हेडलाईट सेटअप सुद्धा एल ई डीजमध्ये पाहायला मिळणार. मित्रांनो, सोळा इंचाचे aerodynamic diamond cut alloys, one ninety M एमचा ground clearance, three point जवळजवळ एट मीटरची याची लेंथ असणार आहे. आणि विशेष म्हणजे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा दिला आहे. एल ई डीजमध्ये इंडिकेटर आपल्याला ओ आर व्ही पाहायला मिळणार. Roof rails black glossy, shark fin antenna मित्रांनो ब्लॅक ग्लॉसी पाहायला मिळणार. पाठीमागे सुद्धा डिस्क ब्रेक ऑफर केलाय. रिक्वेस्ट सेन्सरचा बटन, सुंदर दिसणारे L E D tail lights, rear wiper washer defogger, पाठीमागचा कॅमेरा आणि महत्त्वाचं ई व्ही असून देखील तीनशे सहासष्ट लिटरचा बूट स्पेस दिलाय. पाठीमागे तुम्हाला इंडिव्हिज्युअल हेडरेस्ट दिलाय. हेडरूम चांगला आहे, थाय सपोर्ट चांगला आहे मित्रांनो. नी रूम तुम्हाला ठीकठाक याच्यात पाहायला मिळेल. ड्युअल टोन हे इंटेरियर आहे. सीट्स एकदम कम्फर्टेबल आहेत, परफोरेटेड लेदर सीट्स आहेत. चाइल्ड सेफ्टी अँकर सुद्धा इथे पाहायला मिळतात. सोबतच याच्यामध्ये आर्मरेस्ट इथे देण्यात आलेला आहे आणि वर सनरूफ पाहायला मिळतं आपल्याला. गाडी ॲक्सेस करण्यासाठी अशा प्रकारची remote key, lock, unlock, boot open, follow me होमचं button आणि व्हेंटिलेटेड सीट्स आहेत मित्रांनो, हाईट ॲडजस्टेबल. आणि डोअर ओपनिंग बघा ना, नाईंटी डिग्री आहे. आणि फीचर्स भरभरून दिले आहेत. थक्को हॉल मोजून वर तुम्हाला सनरूफ पाहायला मिळतं. या व्हेंटिलेटेड सीट्स आहेत. दहा इंचाची टचस्क्रीन आहे, अँड्रॉइड ॲपल कारप्ले आहे. वर तुम्हाला automatic day night rear view mirror पाहायला मिळणार आहे. खाली तुम्हाला इथे पूर्ण automatic A C, wireless charging, तुम्हाला स्पोर्ट्स मोड याच्यात दिला आहे, इको मोड आणि नॉर्मल मोड सुद्धा याच्यात आपल्याला दिलेला आहे. सिटी मोड त्याला बोलतात बेसिकली. ड्युएल टाईप हा गिअर शिफ्टर आहे. Electronic parking brake, auto hold, armrest अशासारखे फीचर्स याच्यात मिळतात. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स दिलेले आहेत, लेदर रॅप स्टेअरिंग आहे. आणि इथे बघा ना मित्रांनो, क्रूज कंट्रोल सुद्धा तुम्हाला याच्यात दिलेला आहे. By the way, automatic wipers, automatic headlights आणि महत्त्वाचं म्हणजे पेडल शिफ्टर दिले. ते कशासाठी करतात काम? चार लेवलमध्ये ब्रेक रिजनरेटिव्ह आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, डिजिटल क्लस्टर आपल्याला याच्यात पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये रेंज आहे समजते, डिजिटल मीटर आहे, trip A, trip B, odometer reading, T P M एसची पूर्ण इन्फॉर्मेशन ते समजणार आहे. साडे नऊ सेकंदात झिरो टू हंड्रेड करते, एक नंबर आहे. सस्पेन्शन जबरदस्त सेटअप दिलेला आहे. गाडी चालवायला सुद्धा भारी आहे. सिटीमध्ये वळते पण भारी, कारण टर्निंग रेडियस पाच मीटरच्या आतमध्ये आहे. दहा लाख रुपयामध्ये बेस्ट व्हेरियंट आणि साडे पंधरा लाखामध्ये टॉप व्हेरियंट, ज्याच्यात भरभरून फीचर्स मिळतात. सिटी रनिंग तुमचं जरा जास्त आहे मित्रांनो, ओके. आणि एक तुम्ही अशी गाडी शोधताय जे पैसे वाचवेल, तर ही गाडी तुमच्यासाठी आहे. एक रुपयात मित्रांनो चालते गाडी. धन्यवाद, जय महाराष्ट्र.